भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणारे आपले स्वामी समर्थ महाराज. त्यांची सेवा करत असताना आपल्याला असंख्य अडचणी येतात आणि कधीकधी आपल्या मनात प्रश्नही येतो की मी इतकी सेवा करत आहे, इतकी ध्यानधारणा करत आहे, इतके मंत्रजाप करत आहे, स्वामी समर्थांना मी प्रार्थना करत आहे, विनंती करत आहे की त्यांनी माझ्या पाठीशी उभे राहावं, माझं संकट त्यांनी दूर करावं आणि माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना त्यांनी घडवून आणाव्यात आणि माझं आयुष्य समृद्ध करावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. प्रत्येक स्वामी भक्तांना असं वाटत असतं आणि स्वामी आपल्या भक्तांना, आपल्या लेकरांना कधीही अंतर देत नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दात भक्तांना विश्वास देणारे आपले स्वामी समर्थ महाराज हे कायमच आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि कधीकधी ते आपली परीक्षा पाहत असतात की आपण त्यांची सेवा करत असताना, त्यांना प्रार्थना करत असताना, त्यांचा मंत्रजाप करत असताना आपण कितपत एक दृष्टीने आणि मग्नपूर्वक लक्ष देऊन करतो आणि स्वामींना कितपत आपण विश्वास ठेवून आत्मीयतेने स्वामींची सेवा करतो किंवा आपलं जे काही दुःख आहे, अडचण आहे, स्वामींना आपण सांगत असतो, तर ते स्वामी पाहत असतात. आणि त्यावेळी तुम्ही कुठलीही सेवा करत असताना तुम्हाला तेव्हा अडचणी येतात आणि त्या क्षणी तुम्हाला स्वामींवरचा विश्वास अटळ ठेवायचा आहे, तो ढळू द्यायचा नाही. आणि केव्हा केव्हा असंही होतं, ज्यावेळी तुम्ही स्वामी सेवा करत असता तर त्यावेळी तुम्हाला नेमक्या असंख्य अडचणी येतात, प्रचंड दुःखाचा सामना वगैरे करावा लागतो. तर त्यावेळी तुम्हाला किंचित असं मनामध्ये खटकतंही येतंही की मी पूजा करत असतानाही मला एवढं का दुःख येत आहे, नक्की स्वामी मला परीक्षा माझी एवढी का बघतायत, मला पाठीशी आहेत की नाही. तर अशा बऱ्याच घटना आपल्यासोबत घडत असतात आणि ही एक प्रचितीच असते, हा एक संकेतच असतो आणि वाईटानंतर चांगली गोष्ट घडते असं म्हणतात, तर ते तितकंच खरं आहे. आणि त्यानुसार तुम्हाला स्वामींवरचा विश्वास अटळ ठेवायचा आहे आणि तुमचं कर्तव्य तुम्हाला पार पाडत राहायचं आहे आणि स्वामी तुम्हाला नक्कीच त्याचं फळ देणार, निश्चितच तुमच्या ते पाठीशी राहणार. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वामी प्रकट दिनापर्यंत आपल्याला स्वामी समर्थांची सेवा करायची आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही सेवा करता, नित्यसेवा करता किंवा गुरुवारची सेवा करता किंवा इतर कुठलंही मंत्रजाप, ग्रंथपारायण करता, तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि त्यासोबतच स्वामींची लीला आघात आहे हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. प्रत्येक लीलेमधून त्यांनी आपल्याला संकेत दिलेला आहे, एक तात्पर्य दाखवलेलं आहे, प्रचिती दिलेली आहे आणि कुठल्या ना कुठल्या कारणावरून अनुभवातून आपल्याला ते साक्षात्कार देत असतात, प्रचिती देत असतात. वेळोवेळी त्यांनी आपल्याला पाठीशी राहिलेले असतात आणि त्यांनी नेहमी आपल्याला हे संकेत दिलेले असतात, दाखवून दिलेले असतात की ते प्रत्येक अडचणीमधून आपल्याला बाहेर काढत असतात आणि आपल्या पाठीशी राहिलेले असतात. तर हे आपले स्वामी समर्थ महाराज सुरुवातीला स्वामी महाराज कसे प्रकट झाले आणि त्यांची लीला किती अगाध आहे आणि या सगळ्याची सुरुवात कुठून झाली आणि तो कालावधी इतका अविस्मरणीय आहे आणि आपल्याला आता ती कथा वाचत असताना किंवा ऐकत असताना आणि अनुभवत असताना तर ते त्या काळामध्ये आपण साक्षात गेलेलो आहे असं आपल्याला प्रचिती येते. आणि ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐका तर तुम्हालाही हाच अनुभव येईल आणि तुम्हाला असं वाटेल की साक्षात तुम्ही त्या स्वामी महाराजांच्या काळामध्ये गेलेला आहात आणि स्वामी महाराजांच्या समोर आहात आणि ते सगळं चित्रवर्णन तुम्ही अनुभवत आहात. ज्यावेळी स्वामी महाराजांचं वास्तव्य श्री श्री क्षेत्र अक्कलकोटमध्ये होतं आणि इतकी वर्ष त्यांनी 22 वर्ष जवळपास त्यांनी वास्तव्य केलं तिथं आणि तिथली भूमी त्यांच्या पावन स्पर्शानं पवित्र झाली आणि आजवर तिथं असंख्य भाविक श्रद्धेने आणि मनापासून स्वामींकडे प्रार्थना करायला येतात, स्वामींच्या दर्शनासाठी येतात आणि ज्या काही आपल्या इच्छा असतात त्या स्वामींसमोर व्यक्त करतात आणि स्वामींची पूजा करतात, सेवा करतात आणि त्यांच्या कष्टाला, त्यांच्या मेहनतीला स्वामींनी नक्कीच फळ दिलेलं आहे आणि प्रत्येक प्रयत्नांना त्यांना यश दिलेलं आहे आणि नेहमी स्वामी पाठीशी राहिलेले आहेत. तर गोष्ट आहे स्वामी महाराजांच्या प्रकटाची. तर हा कालावधी सुरू होतो 1856च्या सुमारास. तर त्या काळामध्ये स्वामी समर्थ अक्कलकोटामध्ये प्रकट झाले. अक्कलकोटामध्ये त्यांनी आले तिथे. तर ते मंगळवेढाहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोटा नगरीमध्ये प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला होता. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया शके 1778 अनल नाम संवत्सरे आणि वार होता रविवार. तर 6 एप्रिल 1856 हा तो अविस्मरणीय असा अद्भुत दिवस होता ज्यावेळी स्वामी समर्थांचं तिथं आगमन झालं होतं श्री अक्कलकोट या स्थानामध्ये. तर दत्तात्रयांचा अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचं 2024 साली आत्ता चालूमध्ये 10 एप्रिल रोजी 10 एप्रिल 2024 रोजी प्रकट दिन आहे. तर त्यानिमित्त आपण पुन्हा एकदा त्या सगळ्या गोष्टी अनुभवणार आहोत आणि त्याची प्रचिती घेणार आहोत, स्वामींची लीला पाहणार आहोत. ज्यावेळी स्वामी आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी या पृथ्वीवर त्यांनी अवतार घेतला भगवान दत्तात्रयांनी, तर त्यांचे हे तिसरे अवतार मानले जातात स्वामी महाराज. तर त्यांची प्रकट दिनाविषयी आपण त्यांची खरी खुरी हकीकत, प्रकट दिनाविषयीची खरी खुरी हकीकत आज आपण ऐकणार आहोत. तर स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणाला काहीच माहिती नाही. पण स्वामीसुत नावाचं त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगाच मानायचे. त्यांच्यातच त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजतंच की स्वामी कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकटण्याविषयी खरी हकीकत आपण पुढे ऐकूयात.
तर शेकडो वर्षापूर्वीची गोष्ट आहे मित्रांनो. एक पंजाब प्रांतामध्ये हस्तिनापूरपासून 12 कोस म्हणजे जवळपास 24 किलोमीटर अंतरावर चेलीखेडा हा ग्रामीण नावाचा गाव होता. तर त्या ठिकाणी विजय सिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजयबरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथूनही थोडाशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या जागेत एका खूप मोठा वटवृक्ष होता. तर त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजय सिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचा हे डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असंच एक दिवस जात होते आणि तो परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजय सिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चित्रशुद्ध द्वितीया आणि विजय सिंग रोजच्या आपल्या पद्धतीनं याही दिवशी तिथे गेला आणि गणपतीबरोबर पण अचानक त्याच्या मनात आली की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे आणि तर सर्वच गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय पण आज नाही, आज तूच खेळायचं. बस इतकं त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारं वेगाने वाहू लागलं आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षांची अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि तो विजय सिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हारला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोठ्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचं वचन देऊन ते तिथून गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 24 किलोमीटर अंतरावर चेलीखेडा गावाच्या वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता ही शंका उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, पण या गोष्टीचा उलगडा असा झाला. तर या गोष्टींचा उलगडा कोकणातील हरिभाऊ हे स्वामीसूत, हरिभाऊ हे स्वामींचे स्वामीसूत, तर हे अक्कलकोटाला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते आणि तेव्हा एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलवलं, मांडीवर घेतलं आणि सांगितलं की आजपासून तू माझा सूत झालास. सूत म्हणजेच स्वामींचे पुत्र. सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळलं, कारण ते तिथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगतात हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बघू.
आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसं केलं, त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपला जन्म आठवला, विजयसिंग, म्हणजेच दुसरा तिसरा कोणी नाही तर तो स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे. तर स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केलेला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते, माझा बाळ मी सदेह ज्या प्रकटलेल्या उत्सव दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखिदे नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं. काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर ते ती कुंडली घेऊन स्वामींपाशी आले आणि तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितले. आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खुश आणि नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्याच्यावर ठेवला आणि त्याच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत होते त्यांच्या हातावर. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले. आणि आजही मित्रांनो ही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कर्दळी वनामध्ये योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव, स्वतःची ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. तर मित्रांनो, स्वामी प्रकटण्याची ही खरी हकीकत, ही खरी कथा तुम्हाला त्या काळामध्ये निश्चितच घेऊन गेले असेल आणि तुम्हाला हा प्रत्यक्ष अनुभव नक्कीच आला असेल की स्वामींसोबत तुम्ही ती घटना तुम्ही अनुभवलेली आहे आणि प्रकट दिनाच्या दिवशी जे काही घडलं तर ते तुम्ही साक्षात अनुभवलेलं आहे. ही प्रचिती तुम्हाला नक्कीच आली असेल. तर स्वामी सेवा तुम्ही करत असालच तर तुम्ही नित्यसेवा करत राहा आणि स्वामी तुम्हाला नक्कीच पाठीशी राहतील आणि ज्या काही तुमच्या इच्छा असतील, ज्या काही तुमच्या अडचणी असतील त्या दूर करतील आणि तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.